ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पन्नास ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जयनं होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देह पादपंसु वरुतमं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। तस्मात् कुन्ती भवन्तु मे यो सनिसिन्नो वरबोधिमूले मारं ससेन महन्ति विजेत्वा संबोधि मागच्छ अनन्तयानो लोको समोत पनमामि बुद्धं धम्मं नमामि संघं नमामि। नमो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सम्मा सम्बुद्धस्स। अभिवादन सभेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सुरुवातीला the Buddhist आर्टिस्टच्या माध्यमातून गायनाच्या माध्यमातून कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर या ठिकाणी वाचा क्लास राजीवनगर, त्रिमूर्तीनगर, इंदिरानगर संस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई ममता सागर महाउपासिका आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांच्या वायुगतीने चाललेल्या धम्ममंगल कार्यास वंदन करतो. संस्थेचे राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार बोधिसत्व डॉक्टर बाबा.
परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र त्यागाला, विचाराला, प्रतिमेला कामना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डोंबिवली पूर्वेतील इंदिरा चौक येथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायी आणि डोंबिवलीकर नागरिकांनी एकच गर्दी केलेली पाहायला मिळाली आहे. यावेळी समस्त जमलेल्या नागरिकांनी एकाच वेळी त्रिशरण पंचशील बोलत बाबासाहेबांना अभिवादन केलंय. यावेळी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी उपस्थिती लावत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष केला. तसेच यावेळी रात्री बाराच्या सुमारास डोंबिवली पूर्वेत भीम अनुयायांचा जनसागर उसळल्याचं पाहायला मिळालं. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.